नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Talekar Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुमचंही बँक अकाउंट जर मायनसमध्ये दाखवत असेल तर तुम्ही त्याची तक्रार घरबसल्या नोंदवू शकता. एवढंच नाही तर तुमच्या बँकेला तुमचं अकाउंट मायनस करण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळं RBI तुमच्या बँकेला जर तसं केलं तर दंड देखील थोपटवू शकते. तर मित्रांनो, तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल जर तुमचं अकाउंट मायनसमध्ये गेलं तर त्याची तक्रार कशी नोंदवायची, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमचं बँक अकाउंट जर मायनस झालं तर त्याची तक्रार नोंदवण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर येथे सर्च बॉक्समध्ये मी जी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ती टाईप करायची आहे किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती क्लिक करून देखील या ठिकाणी येऊ शकता. तर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये csms.rbi.org.in असं सर्च करायचं आहे. हे सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. अशा प्रकारचं पेज ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्हाला फाईल complaint या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची तक्रार नोंदवण्यासाठी फाईल अ complaint या ठिकाणी क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी इंटर कॅप्चा या ठिकाणी जो समोर कॅप्चा दिलेला आहे तो जशाच तसं टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आता नेम ऑफ अ complaint या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली मोबाईल नंबर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर गेट OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर व्हॅलिडेट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट या पर्यायावरती क्लिक केल्याच्यानंतर हा जो काही फॉर्म आहे तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. तुमचा ईमेल ID, त्याच्यानंतर इथे complaint कॅटेगरी या ठिकाणी क्लिक करून इंडिव्हिज्युअल, तुमची वैयक्तिक complaint असेल तर इंडिव्हिज्युअल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं एज वगैरे टाकायचं आहे. त्याच्यासमोर तुमचं जेंडर मेल फिमेल जे काय असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर complaint state of residence या ठिकाणी तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो निवडायचा आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पिनकोड या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकून झाल्याच्यानंतर तुम्हाला एंटिटी नेम या ठिकाणी तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे कोणत्या बँकेशी त्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्हाला is your complaint related to credit card असेल, क्रेडिट कार्डचे प्रॉब्लेम असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. एंटिटी स्टेट या ठिकाणी तुम्हाला तुमचं कोणत्या राज्यात प्रॉब्लेम आहे तो राज्य सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला ज्या जिल्ह्यात तुमची बँक आहे, ज्या ठिकाणी तुमचा प्रॉब्लेम झालेला आहे ते जिल्हा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर is your complaint subject justice under the arbitrator already deal with merits by current या ठिकाणी येस करायचं आहे. येस या ठिकाणी सिलेक्ट केल्याच्यानंतर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला वाचायची आहे आणि या ठिकाणी ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, बरोबर असेल तर. त्याच्यानंतर अशा प्रकारे तुमची कंप्लेंट जी आहे ती रजिस्टर होईल. आता येथे कंप्लेंट नंबर जो भेटलेला आहे तुम्हाला तो व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आता ही तक्रार तुम्ही चेक देखील करू शकता. याचं स्टेटस जे आहे ते तुम्ही चेक करू शकता. तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला, येथे PDF आहे ती देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला याचं स्टेटस चेक करण्यासाठी पाठीमागे यायचं आहे. पाठीमागे आल्याच्यानंतर येथे ट्रॅक your complaint या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर गेट OTP पर्यायावरती क्लिक करून OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यास नंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी स्टेटस दिसेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमचं जर अकाउंट मायनस झालं तर तुम्ही या ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.